कृष्णाचा अवतार. आणि दादा हे ओरिजिनल केस आहेत ना, जे केस बघा खरोखरचे केस आहेत एकदम बास.
हां
हे बघू शकता किती मस्त आहे. आणि हे झाडाच्या मागे आहे, हे हे सगळं झाडासहित येणार ना हा बाप्पा?
हां, ॲक्च्युली याच्यामध्ये लायटिंग पण आहे आतमध्ये.
हा बघू शकता किती मस्त बाप्पा आहे. आतमध्ये लाइटिंग पण आहे.
हां.
वा, याच्या आतमध्ये इधर लाइटिंग आहे बोलतात. आणि हे स्वामी समर्थांचं या प्रतिकृती आहे वगैरे मस्त त्यांचे, हे रिअलमध्ये आहेत ना हे. आणि बघा प्रत्येक ह्या फेट्यामध्ये ना काहीतरी युनिकनेस आहे यांच्यामध्ये. डायमंड वर्क केलेलं आहे इथे बघू शकता, मोत्याची माळ वगैरे बघू शकता गळ्यामध्ये, अशा पद्धतीने केलं आहे. आणि हे काय चिमणी आहे हातामध्ये?
हो.
वाव, हे बघा किती मस्त आहे, फार छान फार छान, खूप सुंदर बनवलं यांनी. वाव, काय काम केलं आहे बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिरगल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आहे ही गणपती बाप्पाची व्हिडिओ आहे. घरगुती गणपती बाप्पा किंवा तुम्हाला जर गणपती बाप्पा आपल्या मंडळासाठी वगैरे हवे असेल तर त्यासाठी ही व्हिडिओ आहे. आणि मी आता आहे लालबाग परिसरामध्ये, चिंचपोकळी स्टेशनच्या एकदम जवळच आहे. आणि एक चित्रशाळा आहे, त्याच्यामध्ये खूप चांगले चांगले गणपती आणि खूप मोठे पण गणपती आणि छोटे गणपती आहेत, सर्व प्रकारचे गणपती आहेत. त्यांनी त्यांनी वर्कआउट केलेले म्हणजे त्याच्यावरती वर्क काम केलेले गणपती आहेत, फेटे वगैरे आहेत, डायमंड्स वगैरेचं वर्क केलेले गणपती आहेत. ते तुम्हाला सर्व गणपती ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी मित्रांनो त्या चित्रशाळेचं नाव आहे समर्थ समर्थ आर्ट्स म्हणून आहे. आणि हे कुठे माहिती आहे का, समोर बघा इथे गणेश टॉकीज वगैरे आता तर नाही आहे गणेश टॉकीज, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला. आणि हा जो हा जो रस्ता आहे साने गुरुजी आहे, साने गुरुजी महामार्ग आहे. आणि इकडे पुढे हे चिंचपोकळी स्टेशन आहे. तर जस्ट वेस्टला आल्यावरती इकडे लालबागचा राजा पुढे समोर ह्या गल्लीमध्ये समोर बसतो. आणि तिथेच ह्या साने गुरुजी रोडलाच हे बघा अशा पद्धतीने हे शॉप आहे, समर्थ आर्ट्स म्हणून आहे चित्रशाळा आहे बघा, समर्थ आर्ट्स. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. आमच्या इथे पी ओ पी आणि शाडूमातीच्या सुबक मूर्त्या स्वस्त योग्य दरामध्ये मिळतील म्हणून आहे. आता तुम्हाला आल्याला तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता सर्वात मोठा बाप्पा आहे, चिंतामणीची प्रतिकृती आहे, बघू शकता किती मोठा बाप्पा आहे. दादा किती फुटाचा असेल हा? पाच फुटाचा ना? हा जास्त करून मंडळासाठी वगैरे वापरू शकता ना.
हो.
बघू शकता किती मस्त आहे, एकदम हुबेहूब चिंतामणी बघू शकता. वरती बघा चिंतामणीचं हे पण आहे. तुम्हाला आणखी बाप्पा दाखवतो, यांच्याकडे भारी बाप्पा आहे. हा बघा, हा पहिल्यांदाच आहे, समोर डिस्प्ले लावला आहे. हा नाग आहे, शेष नागावरती बघा जो श्रीकृष्णाने होता ना तो तो आहे श्रीकृष्णाचा अवतार. आणि दादा हे ओरिजिनल केस आहेत ना, जे केस बघा खरोखरचे केस आहेत एकदम, बासरी वगैरे बघू शकता.
हां.
आणि त्यांनी हे सगळं केले, हे तुम्हीच करता का हे सगळं, हे फेटे बिटे वगैरे?
हो, मी जेफरी आर्टिस्ट आहे, म्हणजे आम्हीच करतो.
हां हां. आणि जर कोणाला जसं पाहिजे असेल गणपती बनवून तर तसा आपण बनवून पण मिळतो ना, फेट्याचं किंवा वर्ककाम कोणाला तसं पाहिजे तसं करून मिळेल ना.
रिक्वायरमेंट असेल तर बनवून भेटा. सगळं सगळं सगळं.
हे बघू शकता किती मस्त आहे. आणि हे झाडाच्या मागे आहे, हे हे सगळं झाडासहित येणार ना हा बाप्पा?
हां, ॲक्च्युली याच्यामध्ये लायटिंग पण आहे आतमध्ये.
हा बघू शकता किती मस्त बाप्पा आहे. आतमध्ये लाइटिंग पण आहे.
हां.
वा, याच्या आतमध्ये इधर लाइटिंग आहे बोलतात. आणि हे स्वामी समर्थांचं या प्रतिकृती आहे वगैरे. तुम्हाला आणखीन दाखवतो, खूप मस्त मस्त मूर्ती आहे त्यांच्याकडे. तुम्ही या लवकर लवकर व्हिजिट करा. तुमचा तुम्हाला नंबर पण दिसेल त्यांचा, यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता तुम्हाला काय ॲडिशनल इन्फॉर्मेशन जर हवी असेल तर. हे बघू शकता बाप्पा, हा बघा डोळे बघा, डोळे रेखणी बघा, रेखणी मित्रांनो, रेखणी बघू शकता किती मस्त सुंदर रेखणी आहे. आणि फेट्यावरती काम बघा गेले. आणि ह्याच्यामध्ये हे पण बनवलं बघा यांनी, बघा कृष्ण व विष्णूचं हे ना, वा तुमचे फेटे भारी आहेत रे, एक नंबर फेटे आहेत.
हो, ते आपलं सगळं व्हरायटी असते, आपलं स्पेशल मटेरियल.
धोतर काम पण बघू शकता किती मस्त आहे, मस्त. ह्या निऱ्या बिऱ्या बघा कशा का काढल्यात त्यांनी, छान काढलेत, छान बाप्पा बनवलेत एकदम मस्त प्रेझेंटेशन केले. हा बघा, ह्याच्या हातामध्ये काय येणार काय बाप्पाच्या?
अगर कस्टमरची हे असेल तर शस्त्र वगैरे आहे आपलं साईजमध्ये.
हां तसं मिळणार, हां ते विभूषण वगैरे मिळणार बोलतात.
हां.
जर कोणाला विभूषण पाहिजे तर त्यानुसार ते लोक जसं तुम्हाला डिमांड आहे. आता त्या असं डिस्प्लेला ठेवलेत ना मूर्त्या, जसं तुम्हाला पाहिजे तसं मिळते.
हो, मिळते.
आता हीच मूर्ती समज आता बुक झाली असेल तर आणखी कोणाला जर आवडली तर आणखी मिळू शकते आपल्या कोण मिळू शकते ना.
डबल बुकिंग भेटू शकते आप.
हां, म्हणजे ह्याच्यात तुम्हाला लवकरात लवकर या, इथे क्वांटिटीमध्ये मूर्त्या असतात तिकडे बघू शकता किती मस्त मस्त आहेत, खूप छान छान बाप्पा त्यांनी सजवले तिकडे. आणखी तुम्हाला दाखवतो काही बाप्पा, हे बघू शकता, हे मोठ्या कानावाला बाप्पा हा, आणि वरती डायमंड वर्क करू शकता किती मस्त केले वरून, खूप छान केलंय. वा वा. आणि धोतर पण बघा, धोतराचा कलर पण बघू शकता, खूप सुंदर आहेत. ह्या सगळ्या आपल्या पी ओ पीच्या आहेत ना, हा हा पूर्ण हा पूर्ण पी ओ पीच्या आहेत.
हां, पी ओ पी.
ही छोटी मूर्ती आहे, ही एक नाही म्हटलं तुम्ही एक फुटाची मूर्ती आहे बघू शकता, एक फुटाच्या, दोन फुटाच्या, अडीच फुटाच्या, तीन फुटाच्या अशा बाप्पा आहेत तिकडे. हा पण बघू शकता, ह्याचे केस बघू शकता आणि इथे बघू शकता, आणि फेटे मस्त त्यांचे, ते रिअलमध्ये आहेत ना हे. आणि बघा प्रत्येक ह्या फेट्यामध्ये ना काहीतरी युनिकनेस आहे यांच्यामध्ये. डायमंड वर्क केलेलं आहे इथे बघू शकता, मोत्याची माळ वगैरे बघू शकता गळ्यामध्ये, अशा पद्धतीने केलं आहे. आणि हे काय चिमणी आहे हातामध्ये, वाव, हे बघा किती मस्त आहे, फार छान फार छान, खूप सुंदर बनवलं यांनी.
हो,
वाव, काय काम केलं आहे बघा मित्रांनो, पूर्ण दाखवतो मला बाप्पा किती मस्त केलं आहे बघा, खूप छान बनवलं आहे. डोळे बघू शकता किती छान आहेत बाप्पाचे. हे आणखी बघू शकता तुम्ही बाप्पा किती मस्त मस्त आहे बघा. हे बघू शकता तुम्ही मोरपीस आहे आणि फेटे मस्त बनवले आहेत, हे वेगळेच फेटे आहेत त्यांचे. वाव, खूप छान आहेत. आणखी तुम्हाला दाखवतो, हा बघा निरागस, हे आपलं च चंद्रकोर आहे, चंद्रकोरमध्ये बसलेलं आहे. इकडे तुम्हाला असं हिमालय दाखवला आहे, इथे उंदीर आहे आणि चंद्रकोरमध्ये बाप्पा बसलेला बघा कसा आहे, एकदम युनिक आहे आणि एकदम निरागस सगळं. डोळे बघा किती क्यूट वाटतात एकदम मस्त मस्त. हे आपलं विठ्ठल विठ्ठलाचा अवतार आहे ना,
चला जाऊ तर थोडं काहीतरी म्हणजे.
विठ्ठलाचा अवतार आहे, बघू शकता किती मस्त आहे बघा, फार छान आहे यांचे, मस्त मस्त बाप्पा आहे तिकडे. आणि सगळ्यात छोटी मूर्ती बघायची असेल ना, हे बघा, ही सगळ्यात छोटी मूर्ती आहे, छोटे बाप्पा किती क्यूट आहे बघा, एकदम छोटं छोटं आहे, खूप सुंदर सुंदर आहे. तुम्हाला एक आणखी बाप्पा दाखवतो किती मस्त बनवलं आहे बघा त्याने, खूप छान आहेत. आणखीन दाखवतो, मस्त मस्त बाप्पा बनवलेत. आपण बाप्पा बघू शकता किती मस्त वाटतं. खूप छान काम केलं आहे. हे मोठे ब हे मोठे गणपती आहेत मित्रांनो, अडीच तीन फुटाच्या मूर्ती बाप्पा आहेत हे. व्हायच्यासाठी ठेवलेत, खूप छान आहेत. बघू शकता किती मस्त मस्त आहेत, फार सुंदर सुंदर आहेत त्यांनी बनवले. इकडे पण बघू शकता किती मस्त मस्त बाप्पा आहेत बघा. मला आणखीन दाखवतो. हा बाप्पा बघा किती मस्त आहे. वाव, फारच छान आहे. पाठीमागचा पण बघा, त्याचं हे बघू शकता तुम्ही कसं बनवलं आहे बघा त्यांनी. सगळं वे वेगळंच आहे ते, फार छान बनवलं आहे. Something different. हा इथे एक बाप्पा बघू शकता, याचा कलर का किती वेगळा आहे, कान मोठे आहेत आणि कलर काम वेगळा आहे. आणि डोळे बघू शकता, रेखणी किती छान आहे, सुंदर रेखणी बघा, खूप सुंदर आहे. हा एक समथिंग डिफरंट आहे, हा बघू शकता. आणि याचा कलर पण बघू शकता कसा आहे, खूप छान वाटतं मित्रांनो. तुम्हाला ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये कसा दिसतो का माहिती नाही, पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बघाल ना ते तुम्ही असं मंत्रमुग्ध व्हाल, तुम्ही कन्फ्यूज व्हाल कोणता बाप्पा घेऊ आणि कोणता नाही. हा पण बघू शकता, हा बघा कसा बसला आहे. याचे सिटिंग पोश्चर थोडंसं वेगळं आहे. चेअर आहे का काय दादा, हे चेअर आहे काय, खुर्ची आहे काय? खुर्चीवर बसलाय बघा कसा आहे आणि कसं बनवलं आहे बघा त्यांनी, छान आहे. हा पण बाप्पा बघू दाखवतो तुम्हाला. फेटे बघा कसं त्याचं फेट्याचं फेट्याचं वर्क भारी केलं रे तुम्ही लोकांनी,
यावर्षी काहीतरी म्हणजे नवीन बघायला.
नवीन आहे ना. आणि बघा असं गुलाब आहे, ॲक्च्युली रिअल फुल आहे, रिअल म्हणजे प्लास्टिकचं फुल आहे ना.
प्लास्टिक आहे, रियालिटी दिसते तेव्हा.
त्यांनी बनवलं बघा दोन्ही हातात, रियालिटी दिसते एकदम, पूर्ण रिअल वाटतं बाप्पा एकदम. हा बघा एकदम छोटासा. ही कोणती पॅटर्न म्हणणार हा बाप्पाचा?
ही बालमूर्ती कृष्ण.
बालमूर्ती. हां, कृष्णमूर्ती आहे. ह्या बालमूर्ती पण मस्त आहे ना, युनिक युनिक आहेत.
हो,
हा तर बाप्पा बघा पूर्ण वेल्वेटच्या त्याला पूर्ण हे पूर्ण पोशाख परिधान केलं ना पूर्ण पूर्ण हां पूर्ण बघा. आणि यांचे हे मुकुट वेगळेच आहेत रे, म्हणजे मागचं जे आहे ना त्यांचं.
पॅच पॅचवर्क बोलतात त्याला.
हा बघा आपला एकवीर आपला कोळी बांधवाचा खेकड्यावरती, अरे पहिल्यांदाच बघितला, हा बघितलाच नाही. हा सही यार, खेकड्यावरती गणपती आहे. खेकडा बघ असला रिअल खेकडा वाटतो.
आपण सगळे कवर करून घ्या.
हा बघा, हा बघा बघा दादा आपला किती हेल्पफुल आहे बघा, आणि मस्त दाखवलं तुम्हाला, दाखवतात व्यवस्थित गणपती पूर्ण खेकड्यावरती बसलाय, मस्त आहे. आई एकवीरावरती लिहिलं आहे आणि तुम्हाला एका फ्रेममध्ये दाखवतो, तुम्हाला आयडिया येईल कसं बघा असा दिसतोय बाप्पा, खूप छान आहे, एक नंबर आहे, है ना, मस्त आहे. हा एक तुम्हाला आणखी बाप्पा दाखवतो. हे बघा दोन असे मा मासे आहेत आणि त्याच्यावरती बसलाय. हा विष्णू अवतार आहे काय? विठ्ठलाचा अवतार आहे, विठ्ठलाचा अवतार आहे, बघू शकता किती छान वाटतं बघा. तुम्हाला आणखी काही गणपती दाखवतो तुम्हाला, बघू शकता. हे पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. हे बघा किती मस्त मस्त बाप्पा आहेत बघा, हे सगळं डायमंड वर्क केलेलं आहे बाप्पा आहे. हा बाप्पा बघू शकता, मस्त मस्त आहे, फार छान फार छान.
बघू शकता किती सुंदर सुंदर बाप्पा आहेत बघा, मस्त मस्त. हे पूर्ण पोशाख प- परिधान केलेला बाप्पा आहे ते बघू शकता. हा एक आहे बाप्पा, सगळे बाप्पा युनिक आहेत. तुम्ही इकडे या, तुम्ही बघा, पण एवढे कन्फ्यूज व्हाल ना, हा बाप्पा घेऊ का तो बाप्पा, सगळे भारी बाप्पा बनवले त्यांनी. आणि यावेळी खूपच चांगला कलर काम पण सॉलिड आहे आणि फेटे खास आहे त्यांचे फेटे. हा बघा, तुम्हाला हा एक दाखवतो बाप्पा, हा बघा कसा आहे. छोटीही मूर्ती आहे पण बघू शकता किती मस्त बनवलं आहे यांनी. वा, हा मखरामध्ये बसला तर काय मस्त वाटेल ना.
हम्म.
हम्म, हा बघा याचे डोळे बघा किती निरागस आहेत ते बघा, बघू शकता किती निरागस डोळे आहेत. फार छान, फार छान. ही बैठी मूर्ती आहे पाठीमागची आणि याचा धोतर समथिंग डिफरंट आहे, बघू शकता. वा वा, फेटे तुमच्याकडे एकच ना भारी फेटे आहेत हा, यांच्याकडे फेटे भारी आहेत. प्रत्येक बाप्पाचे फेटे तुम्हाला बघू शकता इथे, इकडे फेटे बघू शकता. हा पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे. हा आपला दगडूशेठ हलवाई आहे, बघू शकता कसं आहे, मस्त मोठं कपाळ वगैरे दाखवलंय. सोंडेचा आकार विकार पण बघू शकता किती मस्त आहे. हे सगळे हे मोती लावलेले आहेत ना दादा?
हो,
नाही, सगळे मोती लावले आहेत इथे. फार छान. हा कोणता अवतार म्हणणार आहे? कृष्णाचाच आहे, आपलं हे विठ्ठलाचाच आहे ना?
विठ्ठलच आहे.
अं, बघू शकता किती मस्त आहे.
म्हणजे
वा, फार छान, फार छान. मस्त त्याला धोतर बितर आहे, बैठी मूर्ती आहे, एकदम छान आहे, खूप सुंदर आहे. तर मित्रांनो आपण आलो होतो समर्थ आर्ट्समध्ये आणि त्यांचे हे बाप्पा आपण बघ बघण्याचा प्रयत्न केला. खूप सॉलिड सॉलिड मूर्ती आहेत आणि ह्यांच्या खासियत काय माहिती आहे का, ह्यांचं जे ह्यांचं जे वर्क काम केलं म्हणजे फेटे आहेत ना, फेटे प्रत्येक फेटा युनिक आहे यांचा, प्रत्येक फेटा युनिक आहे. कलर काम पण चांगला आहे, रेखणी पण एक नंबर आहे रेखणी आहेत. आणि तुम्हाला इथे म्हणजे ते एक एक फुटापासून ते पूर्ण पाच फुटापर्यंतच्या मूर्त्या वगैरे मिळतील. आणि यांची पण रेंज तुम्हाला जसं बोललो तीन हजारापासून चालू आहे ते, जशी मूर्ती घ्याल त्याच्यावरती डिपेंड आहे, है ना दादा? जसं वर्क कर कराल तसं ना, जसं तुम्ही वर्क कराल तसं असतं. हे दादा दोघं असतात बघा, हे असतात आणि आणखी काय काय असतं, तुम्ही असता ना नेहमी?
हो,
हां हां. आणि यांनी खूप चांगली इन्फॉर्मेशन दिली आपल्याला, खूप दादांना चांगला सपोर्ट केला आणि खूप चांगली पोरं पण कोऑपरेटिव्ह. तुम्ही या इथे नक्की व्हिजिट करा, गणेश चौकीच्या बरोबर अपोजिट अपोजिट साईडला आहे. आणि आपण हे टॅक्सीतून मला आरामात घेऊन जाऊ शकतो ना, टॅक्सी किंवा आपली स्वतःची
आराम. टेम्पो, टॅक्सी, ट्रेननी पण आपण आरामशीर घेऊन जाऊ
आरामात घेऊन जाऊ. ट्रेन ट्रेन आपल्या जवळ म्हणजे हे स्टेशन हे इथलंच आहे ना आपलं, काय
शकतो. चिं चिंचपोकळी स्टेशन आपल्या जवळ आहे, एकदम जवळ,
एकदम जवळ आहे, वॉकेबल आहे ना, एकदम एकदम वॉकेबल स्टेशन. आणि आरामात घेऊन इथे लालबागचा राजा इथेच बसतो ना पुढे, आणि त्याबरोबर त्याच रोडला वगैरे आहे.
इथेच बाजूला,
हे दादा वगैरे असतील.
समोर आपले गणेश टॉकीज
हां, गणेश टॉकीजच्या बरोबर अपोजिट साईडला आहे.
आपल्या.
हां, आणि तुम्ही एकदम आरामात तुमची डिलिव्हरी वगैरे हो करता का तुम्ही?
हो, भेटेल ना.
डिलिव्हरी पण करतात? मग काय कोणाचं हे लोक डिलिव्हरी पण करतात. जर तुम्हाला कोणता बाप्पा जर आवडला असेल तर डिलिव्हरी म्हणजे ऑल ओव्हर मुंबईमध्ये होते ना फक्त,
हा, मुंबई, पुणा, बाहेर पण,
इकडे बाहेर पण जातात? अच्छा, हां, मग डिलिव्हरी पण करतात हे लोक.
ऑल कंट्री
हां तर हां कर कर्नाटकपर्यंत जाणार, कर्नाटकपर्यंत पर्यंत जायला बोलतो दादा.
कर्नाटक. हां.
तर तुम्हाला ह्यांचा नंबर पण दिसेल, तुम्हाला ह्या स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसेल, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता किंवा तुम्ही स्वतः इथे पर्सनली येऊन व्हिजिट पण करू शकता. खूप चांगले चांगले बाप्पा आहेत आणि या लवकरात लवकर आणि आपला बाप्पा लवकरात लवकर तुम्ही निवडून घ्या. तर तुर्तास मित्रांनो मी इथं थांबतो. माझी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असं आला असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, कारण की अशाच मी एक इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर तुर्तास मित्रांनो थांबतो इथे, भेटूया अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या आणि ganpati bappa morya. Bye bye.